आवाज मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत जय शिवराय आज आपण थोडस मराठा समाजाबद्दल बोलूया मी सातत्याने म्हटलोय की मराठा समाजाला आरक्षण दिल्लीतच अतिरिक्त पद्धतीने घ्यावं लागणार पण काही जे विचार आहेत विशेषतः जरंगीचे की आपण ओबीसीतूनच करूया आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करूया ठीक आहे ते का असत नाही पण त्याच्यासाठी मराठा समाजाला स्वतःची एकजूट दाखवावी लागणार आहे सातत्याने जरंगी पण म्हणताय की अशा पद्धतीने पाळा की त्यांना तुमची भीती वाटली पाहिजे आज मराठा आरक्षणासाठी मी राजीनामा दिला आणि लोकसभेला मी आता उभा आहे या पार्श्वभूमीवर मराठा समाज काय करणार आहे हा विचार सुद्धा करावा लागणार आहे कारण मराठा समाज जर विखुरला गेला तर मराठा समाजाची खरंच इज्जत राहील का असा पण प्रश्न आहे आपण आंदोलन करतो आपण वेगवेगळे मोर्चे काढतो रस्ता रोको करतो पण ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला आपण का विखरतो आज सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये मंडळी मराठा समाजाची काम करताना दिसतात का असं होतं का त्यांना आपल्या एकाची चिंता वाटत नाही आज मध्ये काही लोक म्हणतात नाही नाही आम्ही बोलणाऱ्या साहेबांबरोबर आज गंगापूरमध्ये काही लोक म्हणतात नाही नाही आम्ही तिथल्या त्या स्थानिक लोकांबरोबर असं का होतंय छत्रपती संभाजीनगर मध्ये पण शहरामध्ये सुद्धा अजूनही मराठा समाजाचे लोक एकत्र आल्याचं मला जाणवत नाही का होतंय असं आणि अशा पद्धतीने होत राहिलं तर मग काय होणार आहे पुढे मी धारात पडायला तयार आहे मला काही प्रॉब्लेम नाही आहे माझा धर्म आहे मी क्षत्रिय आहे आणि म्हणून लढत लढत वीरमरण जरी आलं तरी मला फिकीर नाही पण मग मराठा समाजाचं काय होणार हा पण विचार करावा लागणार आहे तुम्ही नाही विचार केला तर आपली जी किंमत आज ते लोक घेत नाहीत म्हणूनच आपल्याला आरक्षण भेटत नाही असंच थर्ड क्लास चालतं मराठा समाजाला मरेपर्यंत ती वागवतील आणि मरेपर्यंत आपल्याला थर्ड क्लास म्हणूनच राहावं लागेल विचार करा तो धन्यवाद सबस्क्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा